हाय मित्रांनो, सकाळची वेळ आहे. तर शेजारच्यानी काल संध्याकाळीच सांगितलं भुईमुंग उपटायला लवकरच या. इकडं ना वाट्यानं भिंगून उपटे ते आपल्याला जेवढा उपटायचा ना तेवढा उपटायचा. आणि मग आहे ना कुठून झाले होय ना, मग काय वाटं करतील ते वाटं करता, त्याच्यातून आपल्याला एक वाटा घ्यायचा. तर आलो इथं वावरा शेजारी. तर पावसानं बरीच करामत करायला आहे. पाणी आहे वावरात साशेन, तर पाण्यातच उपटायची वेळ येणार आहे. हे पा एवढं पाणी वावरात. तर आज दिवसभर एवढे वावरात ना भुईमुंग उपटायचं पाण्यातच. पाहू कशा काय शेंगा निघत्या पाण्यात चिखलात. लयच गोळ येता हे पाण्यात दिवस सुद्धा नाही, पाणी भरपूर आहे, पण अजून मोटर बिटर चालू करायला पाहिजे, सासवाय पाहिजे. पूर्ण याला चिखल झालंय.
शूटिंग काढायची.
ह्या वाढला चिखल बेकार येतो. एवढं पाण्यानं करामती केली, अशी शेंगा सुद्धा मोकळे ना देऊन घ्या लागते.
आम्ही शेंगा पाळू का मग?
देऊन मी आराव फेकायला लागते.
अहो आता आपल्या लुपटायचं ते बाबा लुपटून देते.
याकू झाड उपटला इशार.
हा ना, तरी लगेच तिला पोर दमली तिची वाली,
हा लगेच. हा
मग काय
लगेच अक्काल येऊन सांगते अक्का आपल्या आपल्याला उपट.
मामा वात्या तुम्ही बंद करून टाका बरं.
पाणी पाणी का बंद करू दाजी बाबा?
वत्या.
बेस शेंगा झाल्या का?
ना बरं, पण काय एवढं खास नाही.
हा, दरवर्षाप्रमाणे म्हणजे येतच नाही बुवा.
हा
थोडी कसरच होती, पण हे पाण्यानं जर नुकसान केले.
नुकसान केली आता
त्या येईल त्या उतरून चालल्या ना.
त्याला तर हे आली ना, त्यामुळे पाणी.
हम्म
चिखल एवढा येऊ राहिला आहे का चिखलामुळं ना डायरेक्ट वाहत शेंगा देऊन घ्यायची वेळ आले.
देवले हो, एकदम मस्त शेंगा निघत्या निर्मळ. हो बरं, कशा झाल्या एकदम चकाचक शेंगा. दगडू तू आंघोळ करून घ्या ना इकडेच.
हा. नको रे.
आंघोळ नाही करेल सकाळी?
नाही ना.
सुधले उपटल्या का नाही शेंगा? उपटल्या का?
उघडली नाही धुल्या बघ.
देऊन काढल्या का एवढ्या?
दिवलं चांगलं दिसत्या, भारी निघत्या. अजून बरीचशी पब्लिक येणार आहे उपटायला. येसू दे आता शिकवाय. बरीचशी पब्लिक आले आता. पाणी असं इकडे चिखल बटर अठर बटर, भरपूर पाणी लागत होता.
भरपूर शेंगा.
हा ना, शेंगा आहे बऱ्या, पण हा चिखल पहा ना, ज्यादा चिखल येतो म्हणून आहे ना मोटर चालू केली. चांगला तुंबून घेतलाय पाणी चिखलाले. आता हीच आयडिया देऊन घ्या लागेल पाणी साचून. सुबिया अर्धी वय चालवलं का? बरीच पब्लिक आले अजून, काय नु किती पब्लिक येते सांगेल बरीच. हा. तुमच्या का अजून पाणी नाही राहिलं, चिखलच येतो का? हा, ते तिकडून पारशी आताशी घाले मालकीन ती पा. इकडं निम्मा भुईमुंग उपटून झालंय तेव्हा मालकीन आले. तिला माहित आहे पाणी किती आहे वावरात. पोरा पोरा सुद्धा दिवाय कुदल्या पाण्यात. या इकडून वमे आवर पटापट पटापट पटापट. या इकडे चिलवार पार्टी पुरी गँग कुदले उपटायलं. आता आमच्या काही इकडे एक पारसा आलाय, त्या सगळ्यात मागे या पा काळशी त्या पारसा अजून तोंड दिवेल नाही तसं झालंय.
आता देऊन झाला.
देऊन डायरेक्ट मेराल वाहतो बाहेर माळखंडात, कारण चिखलात बसून काय कुडता येणार नाही. या इकडं वरणी टनेल माळखंडात आणून टाकतो. इकडं काय नाही, उलटा करून ठेवलाय हाडपायला.
माणसं जेवाय ना की आता तुम्हाला? चला जेवून येऊ, जेवून पा मग पाहू किती काय उपटायचा का खोडायचा. उपटेल तेवढा वाहून झालंय, खोडाय कुदले गँग. कुखिले पाहुणे शेंगा बिंगा खाते का नाही? हात बजीब कडी ते.
मी आजारी झालो बाबा, बेंगून काढता काढता काय सांगतो.
पाण्याना काय?
काय सांगतो, मोठा कठीण झाला आता.
चिखलातून वावला.
नाकात सर्दी झाली तोंडात.
लवकर सुकायसाठी ना उलट्या करून ठेवल्या. सगळं वाहून झाल्यावर जेवून खाऊन सगळी पब्लिक मस्तपैकी जिडं तिडं माळालं जास्त त्याचा पाला वाहून ना खोडाय कुदले. इकडून जस्तो जस त्याचे डिपूजवळ खोडायला बिल गेलात. तर याच्यातच संध्याकाळ होणार आहे अख्ख्या दिवसभर. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं काय आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. नवीन व्हिडिओसाठी नक्कीच सबस्क्राईब.